सर्वच अधिकारी, त्याचबरोबर प्रामुख्याने मी म्हणेल की ज्यांनी या कार्यक्रमासाठी आमच्या जालना शहरातले स्पॉन्सर केले आहे असं Jagat अ, जी घुगे यांचं श्रीराम ट्रस्ट, त्याचबरोबर लायन्स क्लब, परिवार शॉपी यांचे खरं तर आणि सर्वच स्पॉन्सर असलेले सर्वांचाच मी मनपूर्वक असं आभार मानेल माझ्यातर्फे. कारण की एखादा कार्यक्रम हाती घेणं आणि त्याला स्पॉन्सर मोठ्या मनाने करणं खरं तर ही खूप मोठी कामगिरी असते. आणि ज्या ज्या सर्व संस्था यामध्ये सहभागी झाल्या आहेत त्यांचं मनपूर्वक असा धन्यवाद मी सर्वप्रथम मानेल. आणि हे स्टेज आज आज जिल्हाभरातील सर्व चिमुकल्यांना इथे अ, भेटलेलं आहे आपल्या कला सादर करण्यासाठी. तर निश्चितपणे सर्व चिमुकले तुम्ही त्याचा खूप छान फायदा घ्याल, कारण एखादं व्यासपीठ जेव्हा आपल्याला भेटतं, ती आपल्या लहानपणी भेटतं, त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये खूप मोठी एक उपलब्धी मी म्हणेल, कारण प्रत्येकालाच व्यासपीठ भेटेल असं होत नाही आपली कला दाखवण्यासाठी. आणि इथल्या मी आज पाहते की सभागृह आमचं फुलंब्रीकर सभागृह पूर्णपणे खचाखच भरलेलं आहे. प्रत्येक वेळेस मी इथे येते त्यावेळेस मला माहिती की याची खूप दुर्दशा झालेली आहे, पण निश्चितपणे अ, येणाऱ्या काळामध्ये जालनेकर जालनेकरच, त्याबरोबर आजूबाजूचे जेवढे ग्रामीण छोटे छोटे आमचे चिमुकले असतील, जेवढे कलाकार असतील, त्यांना एक चांगलं फुलंब्रीकर सभागृह अगदी अद्ययावत करून देण्याचा निश्चय आम्ही केलेला आहे आणि येणाऱ्या काळात निश्चित.